मी कुठं नाही म्हणतोय.
तुम्ही काय म्हणताय आल्यावर टो केलाय? विषयच नाही. आम्ही तुम्हाला फोन करून बोलून घेतलेलं आहे. हा व्हिडिओ करा तिकडनं. आम्ही तुम्हाला फोन करून बोलून घेतलेलं आहे.
हा? मग?
म्हणून तुम्ही आले, कबुले.
हा.
मग तुम्ही आता काय बोलताय वेगळं?
तुम्ही टो केला नव्हता तेव्हा.
अहो, टो केला म्हणून तुम्हाला बोलवलं ना आम्ही.
फक्त जामर लावलेला होता.
आता तुम्ही तुमचा फाईन वाचवण्यासाठी खोटं बोलताय.
टोल टो मी टो लावायच्या आधी काय खोटं बोललो मी?
फाईन वाचवण्यासाठी खोटं बोलताय.
खोटं काय बोललो मी? आता गाडी मागे होती तुमची.
तुमच्याकडे गाडीची चावी होती म्हणून तुम्ही लॉक उघडून आत बसले.
माझ्या गाडी पुढे मिलिटरीची गाडी होती.
चला घेऊन गाडी. आणि आम्हाला आता न इलाजाने गाडी घेऊन जावं लागायला लागलं. हे उतरत नाहीये तर फाईन भरत नाहीये.
मी फाईन भरायला तयार आहे मॅम. हॅलो, तुम्ही बसल्यावर कसं? अरे, गाडीचं चाक खराब होईल ना, थांब ना थोडं. गाडी तुम्ही टो करून घेऊ जाऊ शकत नाही तसं मॅम. टोचे चार्जेस, अहो फाईन टो, बट टोचे चार्जेस.
तुम्हाला फोन करून कोण बोलवलं दादा?
फोन करायचं कुणाला करू मी फोन?
फोन केलं म्हणून तुम्ही आले?
मी फोन करणार नाही.
नाही नाही, तुम्हाला आम्ही फोन केला म्हणून तुम्ही इथं आले ना?
हा, मग?
हा, तुमची गाडी टो केली म्हणून आम्ही तुम्हाला फोन केला.
नाही नाही, टो करायच्या आधी मी आलेलो इथं मॅम.
अहो दादा, आम्ही तुम्हाला टो केला म्हणूनच फोन केला.
आता मी आल्यानंतर तुम्ही टो केलाय मी इथे.
अहो दादा, आम्हाला तुम्हाला टो केला, आमच्या फोनमुळे तुम्ही आले. तुम्ही तसं आलेले नाहीयेत. तुमच्या गाडीला टो करून अर्धा तास झाला होता जामर लावून.
टो केला नव्हता मॅम तुम्ही टो केला नव्हता.
दादा, तुमच्या गाडीला टो करून अर्धा तास झाला होता.
टो केला असता तर ती गोष्ट वेगळी होती.
म्हणून तुम्हाला फोन केला आम्ही. कळलं?
हा, मग टो केला असता तर ती गोष्ट वेगळी होती.
म्हणून तुम्हाला फाईन भरावीच लागणार आहे.
टो करायच्या आधीच तुम्ही टोच ऐका.
आणि तुमच्या गाडीवर तुमच्या गाडीवर पहिला पण नो पार्किंगचा चार्ज आहे, तो पण पे करावा लागणार तुम्हाला.
त्याचा काय संबंध आता इथं?
म्हणजे तो पण पहिला फाईन भरावा लागतो.
मग ते भरायचं ती गोष्ट वेगळी झाली ना. आता यात काय आलं त्याचं?
नाही, हा पण भरावा लागतो. हा आणि तो एकदमच भरावा लागतो.
ते भरायचं मी बघेन ना.
आता बघावं लागणार, नाही तर गाडी जमा राहणार आमच्याकडे तुमची.
कशामुळं?
हा? फाईन भरल्यावर.
टो पार्किंग अहो, फाईन भरायचं मी भरतो ना. मी मी आता ते लोक
मग भरा ना, या खाली भरा. हे दादागिरी तुमची चालणार नाहीये.
मी दादागिरी काय केलं याच्यामध्ये? हा, दादागिरी काय केलेली आहे मी याच्यामध्ये?
दादागिरी टो केल्यावर गाडीत येऊन बसणं आणि आम्हाला सोडा, माफ करा, हे चालत नसतं. आम्ही तुम्हाला फोन केला म्हणून तुम्ही आले.
सोडा माफ करायचा तर प्रश्नच नाही. मी तसं तर बोललोच नाही तुम्हाला.
आम्ही तुम्हाला फोन केला म्हणून तुम्ही आले का नाही, एवढं उत्तर द्या.
हा, मग मी आलो, मी आलो ना म्हणतो मी.